नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासासाठी जसं की उपवासासाठी म्हणा किंवा असंच आपण शेंगदाणा लाडू जे आहे ते बनवू शकतो. हे बघा, शेंगदाणे घेतलेले आहे आपण 1 किलो, 1 किलो गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. शेंगदाणे आपण भाजून थोडीशी सालं काढून घेतलेली आहे, ते मिक्सरच्या भांड्याला टाकून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्याला पहिले शेंगदाणे थोडेसे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर थोडेसे वाटलेले आहे आणि थोडा गूळ आणि थोडे शेंगदाणे असे सगळं मिश्रण जे आहे थोडं थोडं करून आपल्याला अशा पद्धतीने दळून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित दळल्यानंतर यामध्ये तुम्हाला अजून पाहिजे असेल तर ड्रायफ्रूट्स पण तुम्ही वापरू शकता आणि तूप जर पाहिजे असेल गावरान तूप पण यावरून तुम्ही थोडंसं घालू शकता. आता थोडंसं गूळ आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवल्यानंतर त्याला हलकासा ओलापणा येतो की जेणेकरून आपण लाडू जे आहे ते बांधू शकतो. अशा पद्धतीने आपण हे बघा सगळे लाडू जे आहेत ते असे व्यवस्थित बांधून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला जर वाटलं की आपल्याला गावरान तूप पण घालायचं आहे तर गावरान तूप पण यामध्ये घालू शकता. पण जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्ही नुसते गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवले तरी हे खूप पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने सगळे लाडू आपण बनवून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा. अजून नवीन नवीन कुठल्या व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील तेही कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडतात की नाही ते पण आम्हाला नक्की सांगा.